सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल JIVAN JYOTI NEWS. भारतीय बौद्ध महासभा ग्राम शाखा वाजेगाव तालुका जिल्हा नांदेडच्या वतीने 69वा धम्मचक्र परिवर्तन दिन पंचशील बुद्ध विहार पंचशील नगर वाजेगाव येथे साजरा करण्यात आला आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची पुष्पहार घालून पूजा करण्यात आली. यावेळी पंचायत समितीचे उपसभापती माननीय फहीम शेख, ग्रामपंचायत सदस्य अब्दुल रहमान शेख, डॉक्टर भोरगे, यशवंत हटकर आणि मान्यवरांच्या हस्ते पूजा करण्यात आली. पंचशील धम्म ध्वजाचे ध्वजारोहण फहीम शेठ माजी उपसभापती यांच्या हस्ते करण्यात आले. गावचे पोलीस पाटील सूर्यवंशी, जीवन ज्योती चॅनलचे संपादक शादुल साहेब, तुकारामजी गजभारे, मधुकर रावजी गजभारे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्यंकटराव गजभारे यांनी केले. आभार प्रदर्शन माधव गजभारे यांनी केले.
69वा धम्मचक्र परिवर्तन दिन या निमित्त वाजेगाव नगरीचे आमचे पूर्ण मित्रमंडळी जमलेली आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आम्हाला एक मार्गदर्शन म्हणून गावचे प्रमुख आमचे मान्यवर ते दोन शब्द बोलू इच्छितो.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या महान विचारांना व प्रतिमांना प्रथमतः विनम्र अभिवादन. बंधूनो, बोधिसत्व परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूरच्या दीक्षाभूमीवर स्वतः भंते चंद्रमणी यांच्या हस्ते बौद्ध धम्माची स्वतः दीक्षा घेतली आणि त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या 5 लाख अनुयायांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. तोच 69वा धम्मचक्र परिवर्तन दिन संपूर्ण देशामध्ये साजरा होत आहे आणि आमच्या वाजेगाव मुक्कामी भारतीय बौद्ध महासभा ग्रामशाखा वाजेगावच्या वतीने या ठिकाणी हा कार्यक्रम आम्ही संपन्न करीत आहोत. धन्यवाद. जय भीम.
आज 69वा धम्मचक्र परिवर्तन दिन वाजेगाव नगरीमध्ये मोठ्या पंचशील वाजेगाव पंचशील नगरमध्ये मोठ्या थाटामाटात आज 40 ते 50 वर्षापासून जोरा आवाजात थाटामाटात साजरा होत आहे. तरी या ठिकाणी सर्व जनतेला धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
भारतीय नागरिकांचा नवीन जन्म झालेला हा दिवस आहे.
आम्ही जे सनातन रूढीला, आम्ही ज्या जुन्या रूढीला परंपरेला आम्ही या दिवशी सोडलेला आहे. बाबासाहेबांनी आम्हाला दीक्षा देऊन माणसात आलेला आहे आणि हा दिवस आम्ही आज 60 वर्षापासून साजरा करतो आणि या आतापर्यंतही आम्हाला कुठेही आम्हाला प्रसिद्धी मिळालेली नाही. आमची प्रसिद्धी फक्त ग्रामीण पोलीस स्टेशन आणि गावातील नागरिकांना, सरपंच याच्या व्यतिरिक्त आम्ही आज बाहेर गेलो नाहीत. परंतु जीवन ज्योतीच्या माध्यमातून या मीडियाच्या द्वारे आम्ही आज जगात दिसत आहोत आणि सगळ्या जग आज आम्हाला पाहत आहे की बाबासाहेबांनी काय केलेलं आहे आणि बाबासाहेबांचे उपकार या लोकांनी आणि विसरले नाहीत. बाबासाहेब हेच आमचे मायबाप आहेत. बाबासाहेबांच्या शिवाय आमचं पानही हलत नाही. बाबासाहेबांच्या विचाराशिवाय आम्ही बाजूला हटणार बी नाही. एवढं बोलतो. धन्यवाद.
आज धम्मचक्र परिवर्तन 69वा आमच्या वाजेगाव ग्रामशाखाच्या वतीनं आज इथं मिरवणूक थोड्या वेळानं निघत आहे आणि शांततेनं निवडणूक पार पाडावी आणि माझ्यातर्फे व माझ्या परिवारातर्फे सर्वांना धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल JIVAN JYOTI NEWS.